बाबा, ईडीची जी धाड पडली ही कायदेशीर बाजू, ठाकरे गट म्हणून धाड पडलेली नाही किंवा ईडीची चौकशी नाही की वायकर म्हणून ही ईडीची चौकशी चालू आहे. तर अशा गटा तटाच्या अशा ईडी चौकशी होत नसतात. कायद्याच्या बाजू आहे, त्या कायद्याच्या बाजू तपासते आणि काय असेल त्यातून निष्पन्न होईल.
बरं, ते विरोधक म्हणतात की तुम्ही धाडी फक्त ठाकरे गटावर टाकताय, शिंदे गटावर टाकताय.
असं थोडंच कोण म्हणलं शिंदे गट, असं थोडी याच्यात गटाचा संबंध येत नाही. त्याच्यात काही गट तट नसतो. ईडीला जिथं वाटेल तिथं ते चौकशी करतात, धाडी टाकतात, त्याच्यात काही गट वगैरे काही नसतं. आणि काही नसेल तर घाबरण्याचं काय कारण? जर काही नाही हो त्यांना चौकशी झाली तरी घाबरण्याचं काय?
उद्या फैसला आहे तुमचा, काय म्हणणं आहे? धाकधूक आहे का?
आम्हाला अजिबात धाकधूक नाही, कारण लोकशाहीत बहुमताला महत्व आहे. आणि तुम्हाला सांगतो, पक्ष आमचा आहे, बहुमत आमचं आहे, धाकधूक त्यांना आहे. आता काही तास राहिलेले, धाकधूक त्यांना धाकधूक वाटेल. आम्ही तर तुम्ही बघता, मी सकाळपासून ऑफिसमध्ये, आता सुद्धा माझ्या मिटिंगा चालू आहे. त्याच्यामुळे आम्हाला धाकधूक वाटण्याचं काही कारण नाही.